मिरज सांगली रस्ता हा पंच्याण्णव टक्के सुस्थितीत असताना सार्वजनिक बांधकाम विभागाकडून पुन्हा रस्त्यावर रस्ता चढून सुमारे एकोणतीस कोटींचा चुरडा केला जात असल्याची तक्रार मिरजसुदार समितीने वर्षभरापूर्वी केली होती मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाची दखल घेत नसल्याने मिरजसुधार समितीने राज्य सरकार तसेच विविध लोकप्रतिनिधींकडे पाठपुराव हो केला होता याची दखल घेत बुधवारी विधान परिषद आमदार सदाबो खोत यांनी लक्षवेधी सूचना मांडल्यानंतर राज्य सरकारने या कामाची कामासाठी चौकशी समिती नेमण्याची घोषणा केली आहे त्यामुळे मिरज सुधार समितीच्या वर्षभराच्या लढ्याला प्राथमिक यश आले आहे मिरज सांगली रस्त्यावरील वाहतुकीची कोंडी पाहता हा रस्ता सहापदीकरण करणे गरजेचे आहे ही वस्तुस्थिती असताना सार्वजनिक बांधकाम विभागाने महात्मा गांधी चौक ते सांगलीच्या कर्मवीर भाऊराव पाटील चौकापर्यंत हा सुमारे दहा किलोमीटर अंतराचा पंच्याण्णव टक्के सुस्थितीत असणाऱ्या मिरज सांगली रस्त्यावर रस्ता करून सुमारे एकोणतीस कोटींच्या निधीचा चोराडा केला जात असल्याने स्वतंत्र यंत्रणेमार्फत चौकशी करण्याची मागणी मिरज सुधार समितीने सर्वप्रथम तीस मे दोन हजार चोवीस रोजी केली होती सुधार समितीने सार्वजनिक बांधकाम मिरज कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलनाचा इशाराही दिला होता सार्वजनिक बांधकाम विभाग थातूरमातूर उत्तर देऊन वेळ मारून नेत होते मात्र मिरज सुधार समितीनं या रस्त्या कामाच्या चौकशीसाठी राज्य सरकार तसेच सांगली जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींकडे पाठपुरावा केला होता याचीच दखल घेत बुधवारी विधानपरिषद आमदार सदाभो खोत यांनी या रस्त्या कामाच्या खाबोगिरीचे वाबाडे काढत लक्षवेधी सूचना मांडल्या राज्य सरकारने याची दखल घेत सांगली मिरज रस्ता कामाच्या कामासाठी चौकशी समिती नेमण्याची घोषणा केली आहे याबाबत मिरज सुधार समितीने आमदार सदाभो खोत यांचे आभार मानले आहेत तसेच चौकशी समितीची भेट घेऊन या रस्त्या कामाबाबत आवश्यक ते पुरावे सादर करणार असल्याचे मिरज सुधार समितीचे अॅडव्होकेट ए ए काझी यांनी सांगितले यावेळी अध्यक्ष राकेश तामगावे नरेश सातपुते तौफिक देवगिरी असिफ निपाणीकर रवींद्र बनसोडे दिनेश तामगावे आदी उपस्थित होते जो रस्त्याचं काम सुरू आहे साधारण सतरा कोटीचा रस्त्याचं काम सुरू आहे गेल्या वर्षभरापासून रस्त्याचं काम सुरू होतं या संदर्भात मिरज सुधार समितीनं अतिशय मिरज चांगले रस्ता सुस्थितीत असताना सुद्धा सार्वजनिक बांधकाम विभागाकडून ह्या रस्त्यावर सतरा कोटी खर्च केल्या जात होत्या त्यासंदर्भात नेरुनिरुद्ध आंदोलनाचा विचार दिला आंदोलनही केली आणि या संदर्भात निरुजार समितीनं राष्ट्रीय राष्ट्रीय पातळीवर पाठपुरावा केला सार्वजनिक बांधकाम विभागाकडे पाठपुरावा केला विधानमंडळ विधानसभा आणि विधान परिषद आमदारांकडे सुद्धा आम्ही पाठपुरावा केला ज्याची दखल घेऊन आज विधान परिषदेमध्ये आमदार सदाभाऊ खोत यांनी या संदर्भात वेधून सूचना मांडली होती या सूचनाची दखल घेऊन राज्य सरकारनं या मिरज चांगली रस्त्याच्या कामासंदर्भात एक चौकशी समिती नेमलेली आहे हा मिरज सुधार समितीने सुरू केलेल्या एका चांगल्या आणि सार्वजनिक जे पैशा जो अपयव केला जाते हा अपयव कुठे थांबण्यासंदर्भात जो लढा सुरू केला होता हा लढाला ना पार्थिव यश आलेला असं म्हणावं लागेल